हिरवागार निसर्ग श्रावणधारा उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला होय खास सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा रानवारा ॲग्रो फार्म अँड रिसॉर्ट बुकंपोस्ट केरले पन्हाळा रोड कोल्हापूर संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस नांदणीच्या जिंशन भट्टारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्याय व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वणतारामध्ये लिहिलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी गुन्हा गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाव भाविकांना लहान मुलांना की त्या ना मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं जिव्हाळ्यानं देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळे डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तानी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माहूत माहुताचा शोध आहे तो शोध सो, पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्पमध्ये मा माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापुरतं माधुरीला त्या हत्तीनेला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खाता आलं नाही वन, वन खात्यानं हात वर गेली असमर्थता दाखवली आणि म्हणून पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माईल हा मौत आहे त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा माधुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मतामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आत्ताचे जे जिन्शन भट्टारक आहे त्यांची दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लळा लागला दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला कुठे खायला गाठलं तर त्याची सोड ही अतिशय संवेदनशील असते सोंडेनं पहिला तो तपासतो आणि मगच तोंडाला भाविक जंग या माधुरीला काही खायला द्यायची केली सफरचंद फळ ऊस त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद पर होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भट्टारक महाराज त्यांचा तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पितो सफरचंद किंवा कुठलंही फळ घालवतं आणि ती सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होती आ जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना मुंदके फुटले याचं कारण की नातं आता तुटणार होतं शेवटचं चे एक फळ महाराजाने पेरू दिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही सोबतने स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली होती रांदणीमध्ये परंतु कुणा कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं ना खाल्लं नाही तिला इतकं वाईट होत एवढंच नव्हे तर अॅनिमल अँब्युलन्स बसमध्ये बसून ती जे साफ होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याच्याही उजीवर स्वतः सोशल मीडियामध्ये फायदा व्हायला इतकं नातं घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं खरं तर आता काही लोक जे बटीक झाले आहेत अंबानीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटं सुलटं काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे ज्या ठिकाणी आहे पंचेचाळीस डिग्री तापमान हे हत्च्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माजुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असून दे कितीही धनधानगी असून दे ठीक आहे आम्ही आता बेसावत होतो पण पुन्हा सावधपणानं चाल करून माजुरीला परत आणल्याशिवाय सोडणार नाही